अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी सतीश कुलकर्णी, माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज. बहुसंख्य लोक आजपर्यंत गाणगापूरला जाऊन आलेले आहेत, जातात, इथून पुढे पण जाणार. गाणगापूरचं महात्म्य अनेकांना अजूनही लक्षात येत नाही. जेव्हा बरेच भाविक फोन करतात, आम्ही कु अक- गाणगापूरला गेल्यानंतर कुठं जाऊ, काय करू, गुरुपौर्णिमेला जाऊ का दत्तजयंतीला जाऊ, सप्ताह केव्हा करू, असे अनेक प्रश्न जेव्हा निर्माण होतात तेव्हा अनेक व्हिडिओमधून गाणगापूरचं महात्म्य आम्ही सांगितलेलं आहे. परंतु अज्ञानामुळं अजूनही गाणगापूरचं महात्म्य बऱ्याच भाविकांना माहीत नाही. योगायोगाने दोन फेब्रुवारीला गाणगापूर यात्रा आहे. सर्व कॅलेंडरमध्ये दोन फेब्रुवारीला गाणगापूर यात्रा असा उल्लेख केलेला आहे. तरी देखील लोक म्हणतात, अहो परवा दत्त जयंती झाली, आता कसली यात्रा आहे. तर गाणगापूर यात्रा म्हणजे काय, गुरु नृसिंह सरस्वती महाराजांनी गाणगापूर सोडताना काय केलं, कोणता संदेश भक्तांना दिला आणि गाणगापूरला यात्रा म्हणजेच पालखी सोहळा केव्हा असतो याबद्दल सविस्तर माहिती माझे गुरुवर्य भाविकांना सांगतील. हा व्हिडिओ भाविकांनी ऐकावाच ऐकावा व जास्तीत जास्त फॉरवर्ड करावा, म्हणजे गाणगापूर बाबतीत जे अनुत्तरित प्रश्न आहेत त्याची उत्तरं तुम्हाला मिळतील. आणि योगायोगाने हे जे सगळं आहे, जे महाराज सांगणार आहेत, हे सर्व गुरुचरित्र ग्रंथामध्ये उल्लेखलेलं आहे, याचा उल्लेख आहे. परंतु भाविकांच्या अज्ञानामुळं फक्त बोटं फिरवली जातात, त्यामुळं चांगले चांगले उल्लेखसुद्धा या ग्रंथातील माहिती होत नाही लोकांना. तर भक्तांनी हा व्हिडिओ ऐकावा आणि त्यातून आपल्याला आकलन करून घ्यावं असे मी विनंती करतो. नमस्कार महाराज, मी आत्ता जे सांगितलं की भाविकांच्या मनामध्ये जे अज्ञान आहे त्याबद्दल आणि गाणगापूर यात्रेबद्दल आपल्या सगळ्या भाविकांना माहिती मिळावी अशी विनंती आहे.
सर्व दत्तभक्तांना नमस्कार. आताच सतीशजी सांगितल्याप्रमाणे बहुतेक दत्तभक्तांना दत्त जयंती, कार्तिक पौर्णिमा, इतर पौर्णिमा या सर्वांविषयी महात्म्य थोडं थोडं माहिती आहे. त्या पद्धतीनं भक्त लोक गाणगापूर क्षेत्रामध्ये येत असतात, अमावस्येलाही येतात, पौर्णिमेलाही येतात आणि दत्तजय महाराजांचे जे सर्व मोठे मोठे वार आहेत त्या वारांना देखील आजकाल गाणगापूर क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी सुरू झालेली आहे. तर या ठिकाणी या वेळेचा जो हा व्हिडिओ आहे हा अशासाठी आहे की गाणगापूरमध्ये येणारी माघ पौर्णिमा, जशा ज्या इतर पौर्णिमा अतिशय महत्त्वाच्या आहेत त्या पद्धतीनं ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची अशी गाणगापूरच्या दृष्टिकोनातून समजली जाते. याचं कारण म्हणजे सर्व दत्त भक्तांच्या ठिकाणी भक्तांचं कल्याण करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करून गाणगापूर क्षेत्रात वास्तव्य सम आपलं महाराजांचं महाराजांनी ज्या वेळेला त्या ठिकाणी हे केलं की आता श्रीशैल्य मल्लिकार्जुनला जाण्याची वेळ आली असं महाराजांना वाटल्यानंतर महाराजांच्या मनात जे आलं ते महाराजांनी आपल्या भक्तांना अध्याय एकावन्नमध्ये सांगितले की आता आम्हाला श्रीशैल्य पर्वतावर जाण्याची वेळ आलेली आहे, आपण कुठल्याही पद्धतीने काळजी करू नका, तर मी आता श्रीशैल्याला जातो. असा हा जो दिवस आहे, असा जो महत्त्वाचा दिवस गाणगापूर क्षेत्रामध्ये आहे तो दिवस म्हणजे माघ वद्य प्रतिपदा. लक्षात घ्या, माघ पौर्णिमा रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी आहे.
हम्म हम्म
सोमवार गुरुप्रतिपदा अर्थात गाणगापूर यात्रा.
दोन तारीख.
इथून चार दिवस भक्तमंडळी गाणगापूर क्षेत्रामध्ये आवर्जून उपस्थित असतात. परंतु प्रतिपदा म्हणजे गुरुप्रतिपदा हा दिवस गाणगापूरच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा, कारण गुरु महाराजांनी गुरुचरित्रामध्ये अभिवचन दिलेलं आहे की मी भक्तांच्या कल्याणासाठी गाणगापूर क्षेत्रामध्ये अदृश्य रूपाने राहीन, यात कुठलीही शंका मनामध्ये आणू नका, संदेह न धरावा मनात. याचं कारण असं आहे की लौकिक मते आम्ही जातो. लक्षात घ्या भक्त म्हणून लोकांना काय वाटलं की आता महाराज निघाले, महाराज चालले, म्हणजे आता महाराज गाणगापूर क्षेत्रामध्ये परत येणार नाही, दिसणार नाहीत किंवा भक्तांचे कल्याण करणार नाही, असा लोकांचा ताबडतोब त्या काही समज झाला. तर महाराजांनी सांगितलं की असं काही नाही आहे, मी या ठिकाणी गाणगापूरमध्ये गुप्त रूपाने राहणारच आहे, परंतु जे भक्त दृढ भक्ती भाव ठेवून माझी उपासना करतील त्यांना मी निश्चितपणे गाणगापूर क्षेत्रामध्ये दर्शन देईल. आणि तत्पूर्वी गुरुप्रतिपदेच्या अगोदर महाराज जे श्रीशैल्य पर्वताला जाताना गुरुचरित्रामध्ये असं वर्णन आलेलं आहे. त्यावेळेला लोकांनी जे दुःख केले, सगळे लोक भक्त लोक दुःख करू लागले, तर दुःख करीत येत सकळी यांसी सांगती श्री गुरु चंद्रमौळी, गाणगाग्रामी असो जवळी भावन धरावा दुजा तुम्ही, तुम्ही कुठलाही दुजा भाव धरू नका, लौकिक मते आम्ही जातो ऐसे दृष्टांती दिसतो. तुम्हाला असं वाटेल की आम्ही गेलेलो आहे, परंतु भक्तजना घरी वसतो निर्धार धरा मानसी. अत्यंत महत्त्वाचं वचन आहे. दत्त संप्रदायामध्ये श्रीमंत नरसिंह सरस्वती दत्तात्रेयांनी आपल्या भक्तांच्या मनोकामना पूर्तीसाठी हे अभिवचन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि ऐसे भक्ता संभव कोणी उठले श्री गुरु तेथोनी.
पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तांसी. आता आहे त्रिभुवनीचा राजा ब्रह्मांड नायक, याच्यासाठी भाविकांनी पुष्पासन तयार केलं होतं. लक्षात घ्या, पाण्यावर पुष्पासन तयार केले आणि त्यावर श्री गुरु बैसले. आणि तो का असा दाखवला आहे की ऐसे भक्ता संभो कोणी उठले श्री गुरु तेथोनी पुष्पासनी बैसोनी निरोप देती भक्तासी. कन्यागती बृहस्पती, ही त्यावेळेचा जो काळ आहे की कन्यागती बृहस्पती बहुधान्य संवत्सरी ख्याती. सूर्य चाले उत्तर दिगंती संक्रांती कुंभ परियसा. हे आत्ताच नुकतीच संक्रांतीचा सण होऊन गेलेला आहे. शिशिर ऋतू माघमासी, हा माघमास आहे, शिशिर ऋतू आहे. असित पक्ष प्रतिपदेसी म्हणजे माघ वद्य प्रतिपदा. शुक्रवारी पुण्य दिवसी श्री गुरु बैसले निजानंदी.
निजा.
निजानंदी म्हणजे श्रीशैल्याला जाण्यासाठी बसली. हीच ती गुरुप्रतिपदा, ज्या प्रतिपदेसाठी आवर्जून महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी लाखो दत्तभक्त गाणगापूर क्षेत्रामध्ये येतात. हीच ती गुरुप्रतिपदा गाणगापूर यात्रा या नावाने प्रसिद्ध आहे. जशी दत्त जयंती त्याच पद्धतीनं ही माघ पौर्णिमा गुरुप्रतिपदा. आणि यानंतर साधारणतः तीन ते चार दिवसांनी महाराजांनी शिष्यांना अभिवचन दिल्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रसाद पुष्पे आली. ती चार प्रसाद पुष्पे चार मुख्य भक्तांनी सायंदेव, नंदी, नरहरी आणि सिद्ध यांना सांग महाराजांनी घेण्यास सांगितली आणि ती सर्वांनी पुष्पे घेतली. असा जो दिवस तो पुढील चार दिवसांनी म्हणजे महाराजांचा त्या ठिकाणी सर्वांना अशी जाणीव झाली की महाराज गेले नाहीत, महाराज आहेत, महाराज गाणगापूर क्षेत्रातच आहेत. असे दृष्टांत वारंवार वारंवार या प्रतिपदेपासून तीन ते चार दिवस सर्व भक्तांना होत गेले, असा त्याचा अर्थ आहे.
बरं.
आणि म्हणून चौथ्या दिवशी म्हणजे या ठिकाणी पाच फेब्रुवारी रोजी, पाच गुरुवार आहे त्या दिवशी, गुरुवार पाच फेब्रुवारी रोजी गाणगापूर क्षेत्रात मोठा पालखी सोहळा होतो. त्याचं दर्शन घेण्यासाठी परत म्हणजे की महाराज भौतिक रूपाने लौकिक मते परत आले, महाराजांचं परत आपल्याला दर्शन व्हावं, महाराजांपासून आपल्याला आनंद प्राप्त व्हावा, सुखाची प्राप्ती व्हावी, परमार्थाची प्राप्ती व्हावी, म्हणून लाखो भाविक त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गाणगापूर क्षेत्रात आवर्जून उपस्थित असतात. हा पालखी उत्सव यावर्षी गुरुवार दिनांक पाच रोजी पाच फेब्रुवारी रोजी पाच फेब्रुवारी रोजी गाणगापूरमध्ये होणार आहे. दुपारी बारा ते एक या दरम्यानी महाराजांची पालखी निर्गुण मठातून रुद्रपाद तीर्थावर येते.
आणि त्या ठिकाणी महाराजांना अमृत स्नान, महाराजांच्या उत्सवमूर्तीला अमृत स्नान घातलं जातं, त्याला अवभृत स्नान असं देखील म्हणतात. आणि त्या ठिकाणी महाराजांचं सर्व लोक दर्शन करून परत महाराजांची पालखी वाजत गाजत रुद्रपाद तीर्थावरून निर्गुण मठाकडे जाते आणि सर्व भक्तांना महाराजांचे आशीर्वाद त्यावेळी मिळतात. म्हणून हा अतिशय महत्त्वाचा दिवस, गुरुप्रतिपदा देखील आणि पालखीचा दिवस देखील, हे दोन्ही महात्म्य आपणाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि सर्व भक्तांना परत या ठिकाणी विनंती की आपण जर काही संकल्प केले असतील, नवीन वर्षाचे केले असतील, दत्त जयंतीचे केले असतील, तर आता माघ पौर्णिमा, गुरुप्रतिपदा आणि महाराज यांचा दिवस या दिवशी देखील आपण चांगले चांगले संकल्प गुरुभक्तीचे करा, दृढ भक्तिभाव धरा आणि दत्तगुरु महाराजांची आपण आयुष्यभर सेवा करण्याचा हे करा. आणि म्हणून श्री गुरु म्हणती शिष्याची, जातो आम्ही निज मठाशी, पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवितो.
गुरु म्हणती निज
ही प्रसाद पुष्पे पाठवती. आणि महाराजांनी अभिवचन दिलं त्याप्रमाणे महाराज गाणगापूर क्षेत्रामध्ये आहेत. येथील पुष्पे जाती शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती, पूजा पावता खूण तुम्हासी प्रसाद पुष्पे पाठवितो. आपल्या भक्तांना फुलं पाठवली. येथील पुष्पे जाती शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती, पूजा करावी अखंड रीती, लक्ष्मी वसो तुम्हा घरी. आणिक सांगेन एक खूण, गायनी करी जो माझे स्मरण, त्याचे घरी असे जाण, गायन प्रीती आम्हासी. नित्य जे जन गायन करती, त्यावरी माझी अतिप्रीती, त्यांचे घरी त्यांचे घरी अखंडिती, आपण असो अवधारा. व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्र स्त्रिया घरी, शतायुषी नांदतील.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. असा आशीर्वाद गुरु महाराजांचा प्राप्त करून घ्या. सर्व भक्तांनी गाणगापूर क्षेत्रामध्ये भाविक येतच असतात, परंतु ज्यांना जमणार नाही त्या दिवशी त्यांनी मनोभावे आपल्या घरी जरी गुरु महाराजांची सेवा केली तरी चालेल, परंतु बहुतांश भक्त पालखीच्या दर्शनाची दर्शनासाठी त्या ओढीने गाणगापूर क्षेत्रात येतात. त्या सर्वांना दत्तगुरु महाराजांचा आशीर्वाद मिळो ही आम्ही दोघं जण प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.